झाली इकडे तांदूळशीची भाजी आणि दोन भाकरी करतो,
मेथीची टाकायची होती.
दोन भाकरी करतो. मेथीची राहू देता हो, उद्या बी एकादश आहे, उद्या महाशिवरात्र आहे.
हो.
बाद झाली थोडं दही आणि ते खायला. एकच घात झालाय भाजीचा. तांदूळशाची भाजी केली, दोन भाकरी करायची, ते आवडती भाजी तांदूळशाची केली पण लई थोडी झाली आहे. मित्रांनो, योगेश भाऊजी चॅनलमध्ये स्वागत आहे सगळ्याचं. सगळ्याला गुड मॉर्निंग. चहा ठेवला आता, बाहेरचं झाडून काढलं इकडलं सगळं हे, आणि आईची साडी बाहेर वाळू घालायला लागते. आईची साडी इकडे वाळू घातली, बाथरूम आता घाण झाले ते, पण आईची साडी इकडे वाळू घातलेली. परत मी नसलं ते आई काढती. अजून कालचं एकादश आहे, दोन भाकरी आणि भाजी करायची. तांदूळशाची भाजी आणलेली माझ्या आवडीची, त्या ताईने दिलेली तांदूळशाची भाजी. आणि तर चला, आमच्या इथे नरसोबा आहे, आज शनिवार आहे, त्याला पण पाणी घातलं. साखर उदबत्ती ठेवायला लागली रोज नियमाने. मी असेल तेव्हापास तेव्हा तर करतो बघा. इथं बाई नरशी आहे म्हणते ते पहिल्यापासून. इथं कट्टा बांधायचा अजून, रोज आंघोळ घालून नित्य नियमाने हे करून पूजा करत असतो. जय नरहरी महाराजा. चहा ठेवला इकडे, चहा उकळलाय. फ्रीज म्हणली होती पण फ्रीजमध्ये अजून काही नाही. लिंब आहे ती, इथं थोडी भाजी आहे, इथं दूध आहे, अजून एवढं काही नाही. कोथमीर आणि इथं मेथीची भाजी आणि कोथमीर एवढं काही नाही अजून.
दूध नको होतो मला.
होतलंय आता थोडं दूध, एवढं काही नाही अजून फ्रीजमध्ये. दूध आहे, त्याच्यात दही आहे त्या डब्यात, आणि यात कोथमीर आणि भाजी आहे थोडी, दुसरं काही नाही. इकडं टमाटे हे आहे. तिथलं बिस्किट आणि ते खायला
हाय इथं मी इकडे.
डब्बा पण घेतले चार. ते पिठा जर्मनचं डबं टाकून दिलं, ही पत्र्याचं दोन आहे ते चांगलं आहे इथं, ते बाकीचं दिलं टाकून. चार डबा इथं, इथं दोन डबा इथं.
हे तांदूळशाची भाजी आहे रात्रीची. हे तांदूळशाची भाजी धो धो घा भिजू घातली, धुवायची आणि करायची. हे तांदूळशाची भाजी मिठाचीच करते, त्याला काही चटणी बिटणी काय नाही. लसूण थोडा टाकायचा. लसूण शेंगदाण्याचं कुठं बी टाकत नाही का नाही ह्याला?
हा.
शेंगदाण्याचं कुठं बी टाकत नाही ती ना तांदूळशाच्या भाजीला?
कशाला? नाही नाही ते टाकते.
नुसती लसणाची फोडणी द्यायची.
स्वयंपाक करताय का काय?
या.
आजी मध्ये दररोज बंगल्या पुढे दिसत होत्या.
तिकडच होती की मध्ये वर्ष सरात झाल्यापासून.
होय. कामाला जाताना येताना दिसत होतं बाहेर. बरं आहे का?
चहा प्यायचा?
नको प्या.
सागर आलाय का? जिरी मोहरी हळद टाकतो, मिठाचीच असती भाजी. तांदूळची भाजी रात्री दिलती पिंपळ्या रावणाची, लय आवडते भाजी मला खायला. सागर आलाय का? कोणाचं आलाय?
आल्या जाय की.
होय.
भाजी लय थोडी झाली,
बदल
एकच घास झाला.
बदल.
तांदूळची भाजी एवढी एवढीच झाली, लय थोडी झाली. दोन भाकरी करतो, बस झाली दोन, तुला एक मला एक, एक बस होईल का?
मला करायची नाही नको.
संध्याकाळच्या संध्याकाळच्या दोन करतो.
संध्याकाळी तर मी खातच नाही.
संध्याकाळी आई भाकरच खात नाही. आता अर्धी खाल्ली म्हणजे संध्याकाळी आता नाश्ता केल्यावर संध्याकाळी परत संध्याकाळच्याला अर्धी ना आता अर्धी अशी खाते आई भाकर. तर तांदूळाची भाजी केली पण लई थोडी झाली, लईच थोडी झाली. तो रात्री काकीला दिली नाही तर पुरती झाली असती. काकीला दिली तो रात्री नंतर झाली असती जास्त जरा.
तुम्हाला काय द्यायची?
चला दोन भाकरी करायची अजून. झाली भाकर, भाकरी केल्या दोन. तांदूळाची भाजी केली पण लईच थोडी झाली, एकच घास झाला एवढाच, एवढी लई थोडी झाली आहे. काहीतरी आता दही चटणी ती खावं लागेल. एवढीच झाली आहे, तेवढीच खायची आता थोडी थोडी, मग काय करायचं. चहाच वतू केला, शेगडी घासावं लागेल आता. दोन भाकरी पण खाणं आयचं की थोडं पण करावंच लागते, राहावंच लागते. का तर केल्याशिवाय बी भाग नाही. थोडं का होईना पण एकाला बी राबावं लागते, दोघाला बी राबावंच लागते.
चांगली फुगली भाकर. आमच्या भाऊला असली पापडाची भाकर लय आवडायची. भाकरीला पापडाचा आलेला पाहिजे असं. झाले भाकरी आणि भाजी. पोळती भाकर, दोन भाकरी आणि भाजी. मग आमच्या सासूबाई चिचा फोडते ते भाकर खाते ते.
आता बघा चाललंय ते बामणाकडे त्याला लय अवका नुसतं फेकून आणि कधी आणि उन्हात घातल्या तर लय होतं या.
चिकट आहे ते काय चिचा? मग उन्हात घाला की त्याला. केली. तर आम्ही लागलो जेवण करायला आता. हे जेवायला कालची एकादस भूक लागली आणि उद्या पण आता एकादस आहे अजून. तर भाजी आणि भाकरी दही चटणी खायला लागले. खराट झाली का भाजी का नाही?
हम्म.
खराट झाली.
नाही बरे. आणि बी नाही बोलला.
एकच घात झाला भाजीचा. थोडीच होती, थोडीच झाली. चला मित्रांनो, मग या जेवायला, आम्ही जेवण करतोय. चला मित्रांनो, झालं काम सगळं. दुकानाला आलतो थोडं जरा दुकानचं पैसे द्यायचं होतं किराणा बाजारचं. आणि तांदूळाची भाजी केली, कमी पडली म्हणजे कमीच झाली. आजचा व्हिडिओ कसा वाटला कसा नाही नक्की कमेंट करून सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय.